नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहता TV 125 MS. तर आपण आहोत खंडोबा देवस्थान आहे मैलार कर्नाटक येथे. तर एक खूप फेमस असं देवस्थान आहे आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक भक्त दर्शनास येतात. तर आपण पाहू शकता हे जो आहे बाहेरचा परिसर आहे आणि बाहेरच्या परिसरामध्ये हे स्टॉल्स आहेत लागलेले आणि ह्या ठिकाणी देवाच्या मूर्त्या असतील, कुंकू असेल किंवा असं बरेचसे साहित्य ह्या ठिकाणी भेटतात आपल्याला. तर हे आतमधलं आहे, आतमधला ही एक मूर्ती आहे आणि हे आतमधला जो परिसर आहे खंडोबाचा, तर ते मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आपण पहा की कसं आहे, खूपच सुंदर आहे. जिकडं पाहावं तिकडं आपल्याला भंडाराच उधळलेला या ठिकाणी दिसेल. सर्व ठिकाणी ह्या ठिकाणी पाहू शकता आपण, ह्या ठिकाणी भंडारा टाकलेला आहे आणि या ठिकाणी खूप सारे भाविक भक्त आहेत. हे ठिकाणी पहा की लोक भंडारा उधळत आहेत. ह्या ठिकाणी खूपच सुंदर असं मंदिर आहे खंडोबाचं आणि हे आहेत खंडोबा. तर आपण पाहू शकता कसं आहे आणि ह्या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी येत असतात दर्शनासाठी. तर आपण पाहू शकता इथला खंडोबा जागृत आहे असं म्हणतात, त्यामुळे इथं ह्या ठिकाणी नवसाला पावणारा खंडोबा मैलारचा असं ह्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि ही एक लाईन आहे आणि ह्या लाईनमध्ये आपण पाहू शकता खूप सारे भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे पहा, जवळपास मंदिराचा पूर्ण परिसर मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर ही आहे दर्शनाची रांग आहे आणि दर्शनाची रांग ह्या ठिकाणी लागलेली आहे. हा वरपासून जो आहे तो दर्शनाची रांग आहे, तिथनं यावं लागतं दर्शनासाठी. तर या ठिकाणी आपण पहा, मंदिर खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर असं मंदिर ह्या ठिकाणी उभारलेलं आहे. तर हा आहे पूर्ण परिसर मैलार खंडोबाचा. हा आहे वरचा व्ह्यू. ह्या ठिकाणी इथून लाईनाची सुरुवात होते दर्शनासाठी. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. तर इथूनच दर्शनासाठी खाली जावं लागतं.
तर आपण या ठिकाणी पहा, इथून समोर एंट्री आहे मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी खंडोबाच्या. इथून आपल्याला खंडोबाचं दर्शन होतं. ही आहे लाईन. ह्या मंदिरबद्दल जर कोणाला काही माहीत असेल तर आपण मला कमेंट करून निश्चित सांगा मंदिराबद्दल. तर ह्या ठिकाणी खंडोबाचा अवतार या ठिकाणी झोपलेले आहेत, आपण पाहू शकता. कोणालाही चावत वगैरे नाहीत असं इथल्या लोकांनी सांगितले. ऐन अगदी मंदिरामध्ये हे झोपलेले असतात. ही पहा लाईन आहे आणि पहा खूप सारे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. ही पूर्ण आहे दर्शनाची लाईन, दर्शनाची रांग आहे. आणि जिकडं पाहावं तिकडं आपल्याला भंडाराच दिसेल उधळलेला. भंडारा आणि खोबरं ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. जागृत असं हे देवस्थान आहे, त्यामुळं लाखोच्या संख्येने या ठिकाणी मैलारला भाविक भक्त येत असतात. तर आपण पाहू शकता.